वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील विरारमधील नारंगी क्षेत्रामध्ये काल रात्री रमाबाई अपार्टमेंट, विजयनगर, विरार पूर्व या ठिकाणची इमारत रात्री अकरा पंचेचाळीस दरम्यान तिचा एक पार्ट जे बारा फ्लॅट होतं ते कोसळले. ही घटना घडल्यानंतर त्वरित आमच्या महानगरपालिकेचे आपत्कालीन कक्ष आहे, आपत्कालीन कक्षातील सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर प्रभाग समिती सीचे सहाय्यक आयुक्त सुद्धा या ठिकाणी येऊन उपस्थित झाले आणि एनडीआरएफच्या टीम दोन तुकड्या तात्काळ या ठिकाणी आल्या आणि त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. रात्री रेस्क्यू ऑपरेशन करत असताना नऊ लोकांना रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्यापैकी दोन लोक, एक दो लहान मुलगी आणि एक महिला आहे, ते मृत झालेले आहेत आणि एनडीआरएफ तर्फे दोन्ही टीम सर्च ऑपरेशन करत आहेत आणि रेस्क्यू करण्याचं काम अजूनही चालू आहे.
या इमारतीच्या मलब्याखाली किती जण दबल्याची आशंका आहे? किती जण राहत होते असं?
एनडीआरएफच्या टीमकडे जे श्वान आहे त्यांनी आत्ताच पाहणी केलेली आहे. त्यांना थोडा संशय आहे की, की इथे व्यक्ती असणार आहेत जिवंत, त्याच्यामुळे ते रेस्क्यू करत आहेत. ते रेस्क्यू केल्यानंतरच आपण सांगू शकू किती आहे.
सर, एकंदरीत
ही इमारतीची पार्श्वभूमी काय आहे? इथे किती जण राहत होते? काय धोकादायक होती? काय नोटीस काय दिलेली काय?
ही इमारत आहे साधारणतः बारा तेरा सन बारा तेरामध्ये बांधकाम झालेलं आहे. ही अनधिकृत इमारत होती. त्या इमारतीमध्ये त्या दोन विंग होत्या, त्याच्यामध्ये मिळून पन्नास सदनिका होत्या. त्याच्यामध्ये पैकी फक्त बारा सदनिका, एका पार्ट आहे तो कोसळलेला आहे.
किती जण राहत होते काय असं कळलं?
पन्नास सदनिका होत्या ना,
नाही, एकूण जे भाग कोसळलेला आहे त्याच्यामध्ये एकूण किती कुटुंब राहत होते?
तर बारा सदनिका, बारा सद बारा बारा कुटुंब, बारा सदनिका होत्या.
मग त्या कुटुंबांची काही माहिती मिळाली का त्या मलब्याखालीच आहेत ते?
नाही, त्याच कुटुंबापैकी काही बाहेर गेले होते आणि जे रेस्क्यू केलेले आहेत ते नऊ लोकांची नऊ लोक आपण रेस्क्यू केलेले आहेत.
मग आता किती मलब्याखाली असण्याची शक्यता आहे? अंदाज?
नाही, आता शक्यता रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. आपण शक्यता त्यांना अंदाज आहे की काही लोक असण्याची शक्यता आहे, तर ते ऑपरेशन केल्यानंतरच आपण सांगू शकू किती आहे.